नमस्कार प्रिय मित्र हो, आज वार रविवार. रविवारसाठी स्पेशल आपल्यासाठी या ठिकाणी मटण थाळीच्या व्यवस्थेसाठी या ठिकाणी बोकड्याची व्यवस्था केलेली आहे. तरी सर्वांना मी आमंत्रित करतो पुन्हा एकदा आपल्या सेवेसाठी सर्वांसाठी या ठिकाणी बोकड्याची व्यवस्था केलेली आहे. तरी सर्वांना मी आमंत्रित करतो की आज दिवसभर स्पेशल मटन थाळी सुरू राहणार आहे, चिकन थाळी सुरू राहणार आहे. तरी सर्वांना मी आमंत्रित करतो. तर कुठे यायचं आहे? तुमची आमची जिथं होणार भेट ती आपली हक्काची हॉटेल म्हणजे
ओ शेठ.
डायलॉग बाजीमध्ये माझा नंबर प प प प पहिला.
अ भावा, पोट नाही भरणार व्हिडिओ पाहून. ही एकदा ओ शेटला आणि जायना जेवून, पण कसं चुरून पोट भरून. मेन रोड, जालना मंठा हायवे, चितळी पुतळी.